अरे जाऊ नका, थांब. हात लांब करा, लांब करा, लांब. <laughs>
पिंपरी रस्ता आहे खालचा.
वाव, पिंपरी रस्ता आहे का? वाव, तुला कोण म्हणलं?
हे असं जायचं, असं जायचं.
मला माहितच नाही. हां.
इथून असं जायचं. आणि इथे रस्ता आहे, असं जायचं.
हम्म.
पिंपरी लांब आहे, पिंपरी ते बघा, कमाल आहे ना.
हां.
पर्यंत पहाडापर्यंत.
बापरे, ते पिंपरी आहे का?
हा.
हे कुठून आलाय तो?
असा रस्ता आहे ना, त्या वरपर्यंत जातो.
हम्म.
पर्यंत.
हम्म. घाटामध्ये तुम्हाला वाटतं का हे तुम्हाला घाट असा वाटतो का?
तर ऊन लागत असत.
घाट आहे उदगीरचा घाट.
इथं पाणी पण आहे बघा.
हे उदगीर आहे बघा, हे उदगीरचा घाट आहे असा.
हे उगीलचा पण खालचा रस्ता आहे.
उदगीरला घाटमाळांचं फार सौंदर्य आहे. हे बघा, इथं असा एक माळ आहे उंच.
पण इथं बघा.
आम्हालाच माहिती नाही, आपण उदगीरला आम्ही राहतो हमेशा हमेशा, पण हे उदगीरला आलो तरी आम्हाला काही कळण झालं आहे कुठला रस्ता आहे, मस्त दिसायला लागलाय.
पप्पा, पप्पा, इथं इथून आणि इथं फिरून एकदम त्या मातीमध्ये गेला, त्या मातीमध्ये गेला.
हां, हो, गाडी खाली. हां.
त्या गाडी बरोबर. पिंपरी दिसना, पिंपरी दिसना एवढं लांब.
तर हा रस्ता सरळ आपल्याला घाटावरून समोर जो दिसतोय माळ, हां, तर या माळापर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे. तर बघा मित्रांनो, कसं उदगीरचं सुंदर येत आहे, सुंदरता.
हे सुंदर पहाडाला आलो आहे.
सुंदर पहाडाला बघा, छान वाटते ना तुम्हाला? थांबत नका खाली.
चलतो चलतो.
आपण वरून पाहिलेला जो तळ होता, ते तळासारखं वाटलं होतं आपल्याला, तर हे तळ आहे ते. आपण या तळ्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. कळलं मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला मग आजचा टूर? हा बघा, घाटमाळ्याचा रस्ता आहे सगळा. तुम्हाला वाटणार पण नाही तर आपण उदगीरमध्ये आहे म्हणून.
हे पण कव्याला.
<laughs> मला रनिंगचे व्हिडिओ काढायचे होते, पण आता काय लहान मुलगा असल्यामुळं मी असंच थांबून थांबून व्हिडिओ काढत आहे. चला तर मित्रांनो, हे जे कॉलेज आहे, या कॉलेजला आपण खालून पाहिलेलं होतं. तर आपण आता वर आलेलो आहे त्या ठिकाणी. हा बघा, आमचा मुलगा कसा डेअरिंगबाज आहे, भीत नाही काही नाही. तर आता हे उदगीरचा घाट आहे, अवलकोटचा घाट म्हणतात याला. तर हा कसा वाटला तुम्हाला सांगा. लागलं का तुला बाळा? ए आई पुन्हा येऊ देणार नाही तुला बा. हां. पुढे मध्ये हात असे लांब. आता इकडं जा, इकडं. हा, इकडं येतं इथं.